नमस्कार मित्रांनो, WhatsApp ban, Facebook ban, Instagram सुद्धा बॅन आणि ही बातमी ऐकून संपूर्ण जग हैराण आहे की हे काय चालले आहे आणि हे सगळे का होत आहे. कारण लोकांना वाटते की WhatsApp ban झाला तर भाऊ आता बोलायचे तरी कसे, जिवंत कसे राहायचे, फेसबुक आणि इंस्टाग्राम गेले तर अनेक लोकांसाठी आयुष्य थांबून जाईल, अशा टाईपचा सीन होईल. पण हे सगळे होत आहे, सगळे बॅन होत आहे आणि आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की यांच्यावर बॅन का लावण्यात आला आहे, का हे ॲप जगातील मोठमोठ्या मिसाईल्स आणि बॉम्बपेक्षाही सुद्धा जास्त घातक मानले जात आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की जो फोन तुम्ही रात्री उशाजवळ ठेवून झोपता तो प्रत्यक्षात असा गुप्तहेर आहे जो चोवीस तास तुमच्या स- वर नजर ठेवतो. एकविसाव्या शतकात युद्ध फक्त सीमांवर लढले जात नाही बॉस, तर सर्व्हरवर लढले जात आहे. आज टँकपेक्षा जास्त शक्तिशाली अल्गोरिदम आहे आणि मिसाईलपेक्षा जास्त घातक डेटा आहे. जी लढाई आपल्या जमिनीच्या रक्षणासाठी लढली जाते तीच युद्ध आहे का? जर तुम्ही असे समजत असाल तर हा एक्सप्लेनर शेवटपर्यंत नक्की पहा. दावा आहे की तुमची विचारसरणी बदलून टाकेल. आज आपण Digital war च्या त्या टप्प्यावर उभे आहोत जिथे एक मेसेज दंगल भडकवू शकतो आणि एक ॲप सरकार पाडू शकतो. नेपाळ आणि बांगलादेश ही याची आपल्या समोरची सर्वात मोठी उदाहरणे आहेत. या दोन्ही देशांमध्ये सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे सत्तांतर झाले. दिल्ली दंग्याची चार्जशीट पहा बॉस, तुम्हाला समजेल की कशा प्रकारे मेसेजिंग ॲपद्वारे दंग्याचे नियोजन करण्यात आले होते. जो WhatsApp आणि फेसबुक तुम्हाला फ्री वाटतो त्याची खरी किंमत तुमचे स्वातंत्र्य आहे. आज आपण त्या सत्याचा पर्दाफाश करणार आहोत जो तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनच्या मागे लपलेला आहे. खरं तर रशियाने WhatsAppवर बॅन घातला आहे आणि त्याच्या जागी सरकार समर्थित मेसेजिंग ॲपला प्रोत्साहन देत आहे. रशियन सरकारचे म्हणणे आहे की हे पाऊल राष्ट्रीय सुरक्षा आणि डेटा सुरक्षेसाठी आवश्यक आहे. सोबतच रशियन अधिकाऱ्यांचा दावा आहे की विदेशी मेसेजिंग ॲपच्या माध्यमातून पाश्चिमात्य देश आपला अजेंडा पुढे नेतात, म्हणून अशा प्लॅटफॉर्मवरील अवलंबित कमी करणे गरजेचे आहे. आणि रशियाने फक्त WhatsAppच नाही तर Facebook, Instagram, YouTube सगळेच बॅन केले आहेत बॉस. मात्र मानवाधिकार कार्यकर्त्यांचा आरोप आहे की हे पाऊल प्रत्यक्षात लोकांच्या ऑनलाईन संवादावर अधिक नियंत्रण आणि निगराणी वाढवण्याचा प्रयत्न आहे का? मंडळी, जेव्हा हे ॲप स्वतःच निगराणी करतात, जर नजर ठेवतात, तेव्हा तुम्ही लोक का ओरडत नाही? प्रश्न असा आहे की जर या ॲप्समुळे रशियाला धोका आहे तर भारताला धोका नाही का? भारताची सुरक्षा धोक्यात नाही का? आणि जर आहे तर भारतात सुद्धा हे बॅन करायला हवेत का? तुमचे मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा आणि जर मत ठरवत नसाल तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंट करा. पहा, प्रश्न हा आहे की आपली आणि आपली स्वातंत्र्य नॅशनल सिक्युरिटीपेक्षा मोठी असू शकते का? कारण अलीकडे झालेल्या दिल्ली रेड फोर्ट ब्लास्टमध्ये दहशतवादी डॉक्टर थ्रीमा ॲपचा वापर करत होते. ही बाब एन आय च्या तपासात समोर आली आहे. या ॲपची खासियतच ही आहे की तिथे युजरची ओळख अत्यंत सोप्या आणि अत्यंत मजबूत पद्धतीने लपवता येते. कथा सुरू होते दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून. ऑस्ट्रेलियाने ते करून दाखवले जे करण्याची हिंमत कोणाच्याही देशात केली नव्हती. ऑस्ट्रेलिया हा जगातील पहिला देश ठरला आहे ज्याने सोळा वर्षाखालील मुलांसाठी संपूर्ण सोशल मीडिया बॅन केला. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये एक कायदा पास झाला ज्या अंतर्गत कोणतेही प्लॅटफॉर्म, टिकटॉक असो, YouTube असो, मेटा असो, जर सोळा वर्षाखालील मुलांना ॲप वापरू दिले तर त्या कंपनीवर चार पॉईंट नऊ बिलियन ऑस्ट्रेलियन डॉलर म्हणजे सुमारे तेहतीस पॉईंट आठ मिलियन यू एस डॉलरचा दंड आकारला जाईल. आणि हा फक्त बॅन नव्हता, हा जगासाठी एक संदेश होता की आमच्या मुलांचे मानसिक आरोग्य आणि गोपनीयता कोणत्याही कंपनीच्या नफ्यापेक्षा मोठी आहे. ऑस्ट्रेलियाच्या या पावलामुळे ब्रिटन, फ्रान्स आणि नॉर्वे या देशांमध्येही नवीन चर्चा सुरू झाली. आता बोलूया त्या ॲपबद्दल जो भारतात प्रत्येकाच्या हृदयाची धडधड आहे, म्हणजेच WhatsApp. WhatsApp आपल्या एंड टू एंड WhatsApp आपल्या एंड टू एंड इन्क्रिप्शनच्या मोठा डंका पिटते, पण खरोखरच प्रत्येक मेसेज इन्क्रिप्टेड असतो का? आणि जर असतो तर कसा? आणि असे का होते की सरकार सुद्धा तो वाचवू शकत नाही? पहा, ते समजून घ्या की व्हॉट्सअपचे एन्क्रिप्शन कसे काम करते. जेव्हा तुम्ही तुमच्या एखाद्या मित्राला किंवा ओळखीच्या व्यक्तीला फक्त हाय लिहून पाठवता, तेव्हा तो मेसेज तुमच्या फोनमधून बाहेर पडतात अशा डिजिटल एन्क्रिप्शनमध्ये बंद होतो, ज्याबद्दल असे सांगितले जाते की तो वाटेत कोणीही उघडू शकत नाही, ना पोलीस ना हॅकर. आणि व्हॉट्सअपला असा दावा करते की तो मेसेज ते स्वतः उघडू शकत नाही. याचा स्क्रॅम्बल्ड कोड म्हणतात. तो फक्त रिसिव्हरच्या फोनवर पोहोचल्यानंतर उघडतो. जरी मेसेज एन्क्रिप्टेड असला तरीही कंपन्या मेटा डेटा असे की तुम्ही कोणाला मेसेज केला किंवा किती वेळाने केला आणि तुमची लोकेशन काय होती हे सर्व अजूनही ट्रॅक करतात आणि स्टोअर करतात. ही या सोशल मीडिया ॲपच्या प्रायव्हसीच्या दाव्यातील एक मोठी कमतरता आहे, ज्यावर हे नेहमीच गप्प बसतात. पण खरी लढाई इथेच आहे. सरकार म्हणते की आम्हाला या एन्क्रिप्शन मध्ये एक बॅकडोअर किंवा मास्टर की हवी आहे. प्रश्न आहे, कारण दंग्याचे कटकारस्थान, अश्लील कंटेंट किंवा दहशतवाद्यांचे मेसेज हे सगळे याच एन्क्रिप्शनच्या कुलपामध्ये लपून पाठवले जातात. समजा एखाद्या ब्लास्ट केसमध्ये किंवा दंग्याच्या केसमध्ये भारत सरकार व्हॉट्सअपला विचारते की हा मेसेज सर्वात आधी कोणी पाठवला, म्हणजे त्याचा फर्स्ट ओरिजिनल काय आहे, तर व्हॉट्सअप प्रायव्हसीचे कारण देत सरळ नकार देतो की आम्ही हे सांगणार नाही. याच ठिकाणी प्रायव्हसी आणि नॅशनल सिक्युरिटी यांच्यामध्ये एक फार मोठी डिजिटल दरी तयार होते. आता त्या सत्याकडे जाऊया जे तुम्हाला हादरून टाकेल. मेटा म्हणजेच फेसबुक आणि त्याच्याशी जोडलेले सोशल मीडिया ॲप्स हे फक्त सोशल मीडिया कंपन्या आहेत का? नाही, ही एक डेटा मायनिंग फॅक्टरी आहे. आणि हे आम्ही नाही सांगत तर तथ्य सांगत आहेत. मेटाच्या एका माजी कर्मचाऱ्याने युएस काँग्रेस कमिटी समोर अशा गोष्टी कबूल केल्या ज्यामुळे अंगावर काटा येतो. त्याने सांगितले की मेटाला काही होते की मुलांचा डेटा असुरक्षित आहे, तरीही त्यांनी ते थांबवले नाही. Cambridge Analytica स्कॅन्डल तर फक्त एकच झलक होती. त्या स्कॅन्डलमध्ये कोट्यावधी युजर्सचा डेटा वापरून अमेरिकेच्या राष्ट्रपती निवडणुकीवर परिणाम घडवून आणण्यात आला. लोकांचे मेंदू सोशल मीडिया, रील्स, व्हिडिओ आणि कंटेंटद्वारे एका प्रकारे हॅक केले गेले, जेणेकरून ते ठराविक पद्धतीने जाऊन मतदान करतील. आणि एका दस्तऐवजानुसार मेटावर एक अतिशय गंभीर आरोप लावण्यात आला आहे. मेटाचा जो ए I model आहे, ज्याला लामा म्हटले जाते, तो चीनी रिसर्च संस्थांनी त्यांच्या मिलिटरी उद्देशांसाठी वापरला. विचार करा, एका अमेरिकन कंपनीचा डेटा आणि तंत्रज्ञान चीनच्या सैन्याला शक्तिशाली बनवत आहे. मार्क झुकरबर्ग स्वतःला फ्री स्पीचचा चॅम्पियन बनवतो, पण प्रत्यक्षात चायनीज कम्युनिस्ट पार्टीसोबत हातात हात घालून सेन्सॉरशिप टूल्स तयार करणे आणि तपासण्याचे काम करत होता, जे टीकाकारांचा आवाज दाबतात. बीजिंगने जेव्हा मागणी केली की फेसबुकने अमेरिकेत राहणाऱ्या प्रसिद्ध चीनी विरोधकांचे अकाउंट डिलीट करावे, तेव्हा त्यांनी ते केले आणि नंतर काँग्रेससमोर चौकशीत खोटं बोलले. सोशल मीडियावर वेळोवेळी युजरचा डेटा लीक होण्याचे किंवा विकला जाण्याचे आरोप होतच असतात. दोन हजार अठरा मध्ये फेसबुकचा Cambridge Analytica स्कँडल समोर आला, जिथे एका क्विप ॲपद्वारे सुमारे आठ कोटी सत्तर लाख लोकांचा डेटा त्यांच्या परवानगीशिवाय एका राजकीय कन्सल्टिंग फर्मला देण्यात आला. हा डेटा निवडणुकांवर परिणाम करण्यासाठी वापरण्यात आला. आता प्रकरणात फेसबुकवर मोठा दंड लावण्यात आला आणि मार्क झुकरबर्ग अमेरिकन संसदेत जाऊन स्पष्टीकरण द्यावे लागले आणि माफी मागावी लागली. यानंतर दोन हजार एकवीस मध्ये ती त्रेपन्न कोटीपेक्षा जास्त फेसबुक युजरचे फोन नंबर, नाव, लोकेशन, डेट ऑफ बर्थ सारखा डेटा हॅकर फॉर्म मध्ये लीक झालेला आढळला, ज्यात लाखो भारतीय हे सामील होते. कंपनीने सांगितले की जुन्या तांत्रिक त्रुटीचा फायदा घेऊन हा डेटा स्क्रॅप करण्यात आला. यानंतर दोन हजार बावीस तेवीस मध्ये ट्विटर, जो आता एक्स झाला आहे, त्यामधील एक बगमुळे सुमारे तेवीस युजरचे ईमेल आणि प्रोफाईल डिटेल्स चोरीला गेले आणि जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये हा डेटा डार्क वेबवर मोफत उपलब्ध असल्याचे आढळले. यामुळे पत्रकार आणि ऍक्टिव्हिस्टची ओळख उघड होण्यास धोका निर्माण झाला. या सर्व घटनांनी वारंवार हा प्रश्न उपस्थित केला की सोशल मीडिया प्लॅटफॉर्म खरोखरच युजरची खाजगी माहिती सुरक्षित ठेवू शकतात का? याच कारणामुळे रशिया आणि चीन सारखे देश या अमेरिकन ॲप्सवर विश्वास ठेवत नाहीत. चीनने तर वर्षभरापूर्वीच आपली ग्रेट फायरवॉल उभारून गुगल आणि फेसबुकला बाहेर बसवले. रशियाने आता व्हॉट्सअपची व्हॉइस आणि व्हिडिओ कॉलिंग बंद केली आहे. रशियाचे म्हणणे आहे की हे ॲप्स हेरगिरीचे अड्डे बनले आहेत. त्यांनी कायदा केला आहे की या कंपन्यांनी रशियात लोकल ऑफिस उघडावे लागेल आणि स्थानिक नियमानुसार कंटेंट फिल्टर करावा लागेल. जर सहकार्य केले नाही तर बॅनचा सामना करावा लागेल. रशियाची ही भूमिका दाखवते की डेटा सॉव्हरन्टी आजच्या काळात किती महत्वाची आहे. आता आपल्या देशाबद्दल, भारताबद्दल बोलूयात. भारत हा काही छोटा बाजार नाही. मेटासाठी आपण सर्वात मोठा युजर बेस आहोत. जर पण जेव्हा व्हॉट्सअपने आपल्या प्रायव्हसी पॉलिसीद्वारे भारतीयांचा डेटा त्यांच्या पॅरेंट कंपनी फेसबुक सोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा भारतीय सर्वोच्च न्यायालयाने त्यांना त्यांची जागा दाखवून दिली. कोर्टातून सुनावणी दरम्यान न्यायाधीशांनी अतिशय कठोर टिप्पणी केली. ते म्हणाले, तुम्ही भारतीयांच्या प्रायव्हसीशी खेळू शकत नाही. तुम्ही ट्रिलियन डॉलरची कंपनी असलात तरी भारताचे संविधान आणि नागरिकांचे हक्क तुमच्यापेक्षा मोठे आहेत. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने WhatsApp आणि मेटाची बोलतीच बंद केली. भारत सरकारने I T rules दोन हजार एकवीस लागू केले, ज्या अंतर्गत या कंपन्यांना भारतात एक ग्रीव्हन्स ऑफिसर म्हणजे तक्रार अधिकारी ठेवणे बंधनकारक आहे. संदेश स्पष्ट आहे, भारतामध्ये व्यवसाय करायचा असेल तर भारताचे कायदे पाळावेच लागतील. भारताने आधीच टिकटॉक, हॅलो चॅट, सारखे शेकडो चीनी ॲप सेक्शन एकोणसत्तर ए अंतर्गत बॅन करून दाखवली. इंटेलिजन्स रिपोर्टद्वारे आढळले की हे ॲप्स भारतीय युजरचा डेटा गुपचूप परदेशी सर्व्हरवर, विशेषतः चीनकडे पाठवत होते. भारताने याला भारताच्या सार्वभौमत्व आणि अखंडतेसाठी धोका मानले. Digital war चा सर्वात मोठा परिणाम समजून घ्यायचा असेल तर नेपाळकडे पहा. दोन हजार पंचवीस मध्ये नेपाळने जेव्हा सव्वीस ॲप्स बॅन केले तेव्हा तिथे रस्त्यावर जाळपोळ झाली, हिंसा झाली, आंदोलने झाली आणि रस्त्यांवर घडवून आणले गेले. ते दाखवते की आपण या ॲपची किती जास्त आहारी गेलो आहोत आणि कसे हे स्वतःच्या देशाचे संविधान, सरकार आणि न्यायालयांपेक्षाही वर समजू लागले आहेत. हे ॲप्स फक्त सत्तांतराचे सॉफ्टवेअर नाहीत, हे डिजिटल ड्रग्ज. आणि संशोधन सांगते की इंस्टाग्राम किंवा फेसबुकचे अल्गोरिदम असे डिझाईन केलेले आहे की जसा एखादा लाईक येतो तसा तुमच्या मेंदूमध्ये डोप डोपामिन रिलीज होते, अगदी जसे जुगार खेळताना किंवा नशा करताना होते. मेटाचे स्वतःचे इंटेलिजन्स डॉक्युमेंट सांगतात की त्यांना माहिती होते इंस्टाग्राम किशोरवयीन मुलींच्या मानसिक आरोग्यावर वाईट परिणाम करत आहे. त्यांच्या स्वतःच्या शरीराविषयी हीच भावना निर्माण होत आहे. पण नफ्याची भूक इतकी मोठी होती की त्यांनी अल्गोरिदम बदलायचंच नाही. आणि जेव्हा प्रश्न विचारले जातात की सुरक्षेसाठी डेटा द्या, तेव्हा मोठमोठे मानवाधिकारवादी पुढे येतात. जेव्हा या कंपन्या हे सगळे सांगतात तेव्हा हेच लोक तोंडात डॉलर घालून गप्प बसतात. आता जगातील देश हातावर हात ठेवून बसलेले नाहीत. युक्रेनमध्ये ऑनलाईन सेफ्टी ॲपद्वारे कंपन्यांना लगाम घातला जात आहे. फ्रान्समध्ये शाळांमध्ये फोन बॅन करण्याची आणि पंधरा वर्षाखालील मुलांसाठी पालकांची परवानगी अनिवार्य करण्याची तयारी आहे. नॉर्वे आणि चीन हे देशही वयाची मर्यादा वाढण्यासाठी आणि स्क्रीन टाइम नियंत्रित करण्यासाठी कठोर नियम आणत आहेत. भारत सरकार हे I T rules दोन हजार एकवीस आणि डी पी डी टी कायद्याअंतर्गत मुलांना ऑनलाईन धोक्यांपासून वाचवण्यासाठी कडक पावले उचलत आहे. आता सोशल मीडिया कंपन्यांना मुलांच्या डेटासाठी पालकांची संमती घेणे आणि सट्टेबाजी व प्रौढ कंटेंट फिल्टर करणे बंधनकारक आहे. या कंपन्यांवर युजरची प्रत्येक ॲक्टिव्हिटी ट्रॅक करण्याचे आणि थर्ड पार्टीला डेटा विकण्याचे आरोप वारंवार होत आले आहेत. संशोधन सांगितले की सोशल मीडिया ॲप मुलांमध्ये अँझायटी आणि डिप्रेशन वाढतात. फेक न्यूजच्या माध्यमातून दंगे आणि अशांतता पसरवल्याचे आरोप अनेक सरकारांनी या ॲप्सवर केले आहेत. तुम्ही कधी लक्ष दिले आहे का की तुम्ही इंस्टाग्रामवर एखादी रील पाहता आणि मध्येच बोलता की मला अमुक ठिकाणी फिरायला जायचे आहे किंवा लग्नाला जायचे आहे आणि नंतर लगेच तसाच कंटेंट तुम्हाला दिसू लागतो? कसे हे सगळे पाहतात, ऐकतात? या संपूर्ण कथेचा सार काय आहे? आपण Digital war च्या युगात आहोत, जिथे आपण फक्त युजर नाही तर आपणच प्रोडक्ट आहोत. आपला प्रत्येक क्लिक, आपली प्रत्येक पसंती कोणत्या तरी सर्व्हर विकली किंवा खरेदी केली जात आहे. आकडेवारी आणि दस्तऐवज स्पष्ट सांगतात, सोशल मीडिया मुलांसाठी घातक आहे. तुमची प्रायव्हसी कधीही शंभर टक्के सुरक्षित नाही. डेटा हेच आजचे नवे सोने आणि नवे शस्त्र आहे. म्हणून सोशल मीडियावर फोटो टाकताना किंवा कोणतीही माहिती शेअर करताना दहा वेळा विचार करा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचे मत काय आहे? भारतामध्ये हे ॲप बॅन करायला हवेत का की अजून कठोर नियम आणायला हवेत? तुम्हाला काय वाटते? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला Subscribe करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.